जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाअंतर्गत आज आमदार श्री संजय केळकर यांनी ठाणेकर जनतेच्या विविध समस्यांच्या सोडवणुकीसाठी नागरिकांची भेट घेतली. यावेळेस असंख्य नागरिकांनी आपल्या विविध समस्या आमदार श्री संजय केळकर यांच्या कानावर घातल्या. श्री संजय केळकर यांनी देखील ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या समस्यांवर समाधान देण्याचा प्रयत्न केला. विविध प्रकारच्या समस्या यावेळेस नागरिकांनी मांडल्या. पैसे घ्यायचे पण घर न देणाऱ्या अनेक विकासकांचे प्रकरणं यावेळेस श्री संजय केळकर यांच्यासमोर नागरिकांनी मांडले. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या भरती प्रक्रियेमध्ये फायलेरियाच्या कंत्राटदारांचे काही विषय देखील यावेळेस श्री संजय केळकर यांच्या समक्ष आले. त्याचप्रमाणे घोडबंदर रस्त्याचा रुंदीकरणाचा प्रश्न, ऑनलाईन प्लेसमेंटद्वारे होणारी फसवणूक, अधिक व्याजाचं आमिष दाखवून होणारी फसवणूक या संदर्भातल्या बाबी देखील नागरिकांनी श्री संजय केळकर यांच्या समक्ष मांडल्या.
नागरिकांना मी वेळोवेळी आवाहन करतो, म्हणजे विद्यार्थ्यांची तर एवढी मोठी फसवणूक होते की नोकरी ज्यांना पाहिजे तर बेरोजगार मंडळींना फार मोठ्या प्रमाणामध्ये या ऑनलाईनच्या मा माध्यमातून फसवलं जाते. प्लेसमेंट प्लेसमेंटच्या ऑफिसेसचं पेव फुटलं आहे आमच्या इथे शहरामध्ये आणि लोक देशभरामधनं इथे तरुण येत आहेत ऑनलाईनची सगळ्या जाहिराती बघून आणि त्यांचे पैसे तिथे भरले जात आहेत, नोकरीचाही पत्ता नाही आणि पैसेही परत त्यांना मिळत नाही. अशी शेकडो उदाहरणं झाली. ही एक प्रस फसवणूक आहे. विकासकाकडनं करत का के केली जाणारी फसवणूक आहे. अशा निरनिराळ्या इझी मनीच्या माध्यमातून तरुणांची किंवा गरजवंतांची त्यांना फसवणूक केली जाते. तर माझं आवाहन आहे की याच्यामध्ये कुठलंही आमिष, जसं अमुक एक रक्कम भरली की आम्ही जास्तीचं व्याज देऊ असं आमिष दाखवलं जातं. लोक बिचारे अख्खं त्यांची नोकरीचे सगळे पैसे जे आहेत ते त्याच्यामध्ये टाकतात. तर आपण कुठे ना कुठे योग्य त्या ठिकाणी आणि कुठेच नाही तर पोलीस स्टेशनला आपण जाऊन चौकशी करा. ही फसवणूक वाढलेली आहे आणि लोकांची लाखो रुपयाच्या फसवणुकी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्या दृष्टीने देखील मी हे आव्हान करतो, नोकर नोकरीची नोकरी इच्छुक असलेले विद्यार्थी असतील, तरुण असतील किंवा इन्व्हेस्ट करणारे आम नागरिक असतील किंवा विकासकाकडे आप आपल्याला घरदार मिळण्याकरता घरकुलासाठी, तर त्याची पूर्ण चौकशी केल्याशिवाय खिशातले पैसे आपण भरू नका, अशी माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे. या ठिकाणी रोजचे असंख्य लोक जे आहेत या फसवणुकीचे बळी पडलेले इथे येत आहेत. आम्ही आमच्या परीने त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, पण मूळच फसवणूक होऊ नये म्हणून आपण देखील जागरूक राहा.